दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सध्या राज्यामध्ये नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. त्यामुळे अनेक जण जिथले तिथे प्रस्थापित लोक आहेत ते सत्ताधारी पक्षाकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. याच अंतर्गत सोलापूर जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश झालेले आहेत, अजूनही होत आहेत. भाजपकडे येणाऱ्यांची संख्या ही जास्त आहे, कारण सर्वात मोठा राजकीय पक्ष महाराष्ट्रातला तोच आहे. आणि सध्या मुख्यमंत्री devendra_fadnavis यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त ठिकाणी स्वबळावर म्हणजे कमळा चिन्हावर आपले उमेदवार विजयी व्हावेत याकरता म्हणून फिल्डिंग लावली जाते. भाजपची ही रणनीती दिसते. काल सुद्धा पक्षप्रवेशाच्या वेळी जेव्हा रणजित शिंदे, माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने यांचा पक्षप्रवेश झाला तेव्हा सुद्धा स्वबळाचाच नारा अनेक नेत्यांनी सुद्धा दिलेला आहे. आणि याच अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये आता अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे विधान परिषदेचे जे सदस्य आहेत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे पक्षापासून दूर गेले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील हेच माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार होते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. त्यांनी भाजपचा त्याग केला आणि शरद पवार यांचा पक्षामध्ये प्रवेश केला आणि तुतारी चिन्हावर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. तेव्हा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपच्या प्रचारापासून दूर राहिले. बरीचशी नाराजी भाजपमध्ये त्यामुळे होती. त्यावेळी सुद्धा भाजपच्या नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त केली होती. यानंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये भाजप थोडा राज्यात बॅकफुटला गेल्या चित्र होतं. त्यामुळे साहजिकच भाजप विरोधी लाट आहे असं समजून अनेकांनी त्यावेळेस जे अन्य राजकीय पक्षांना साथ दिली होती. तसंच सोलापूर जिल्ह्यात सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या वेळी पुन्हा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे तटस्थ दिसले. खरं तर ते भाजपचे विधान परिषदेचे सदस्य आहेत, मात्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि भाजप हा सर्वात मोठा पक्ष म्हणजे एकशे बत्तीसहून जास्त आमदार विजयी होऊन सर्वात मोठा पक्ष ठरला. आणि यानंतर मात्र भाजपपासून दूर गेलेले जे होते ते पुन्हा भाजपकडे यायला लागले, पुन्हा भाजप चिटकायला लागले. त्यात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा सर्वात वरचा क्रमांक लागतो. त्यानंतर भाजपनं पक्षविस्ताराकरता म्हणजे मोहीम काढली सभासद नोंदणीची, त्यामध्ये सुद्धा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी हिरारीने भाग घेतला, सर्वाधिक जास्त नोंदणी केली, प्रमाणपत्रही पक्षाकडनं मिळवलं. तेव्हापासून ते हळूहळू पुन्हा भाजपच्या जवळ जायला लागले. मात्र मंगळच्या माळशिरसच्या विधानसभेला पराभूत झालेले राम सातपुते हे भाजपचे जे उमेदवार आणि युवा नेते ते मात्र भलते नाराज झाले आणि त्यांनी पक्षाकडे सतत मागणी केली की आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी, त्यांना पक्षातनं काढावं किंवा त्यांच्यावर कारवाई करावी.
मात्र भाजपनं पुन्हा मोहिते पाटील यांना सहानुभूती मिळू नये, पक्षातनं काढलं किंवा कारवाई केली म्हणून त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं त्या मागणीकडे राम सातपुते यांच्या. याच्यामागे फार मोठे भाजपची व्यूहरचना होती, कारण लोकसभा निवडणुकीवेळी फार मोठ्या प्रमाणात सहानुभूती निर्माण झाली होती मोहिते पाटील यांच्या बाजूने आणि त्याचा फायदा सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना लोकसभेला झाला होता. त्यामुळे भाजपने विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेत सुद्धा आल्यावर मोहिते पाटील यांच्या विरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष केलं त्या सगळ्या गोष्टींकडे. मात्र त्याचवेळी ते राम सातपुते यांना ताकद देत होते. सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची धुरा सुद्धा त्यांनी जयकुमार गोरे यांच्याकडे जे दिली, जे स्वतः फलटण भागातले आहेत, माणखटाव भागातले आहेत आणि मोहिते पाटील विरोधक म्हणून ओळखले जातात आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे ते घनिष्ठ मित्र आहेत. अशा परिस्थितीमध्ये राम सातपुते यांना भाजप एका बाजूला ताकद देत होतं आणि दुसऱ्या बाजूला आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नव्हती. मात्र जशी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या तसं पुन्हा मोहिते पाटील यांनी आपली भूमिका बदलायला तयार सुरुवात केली. जयसिंह मोहिते पाटील जे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये फार भाजपच्या विरोधामध्ये ॲग्रेसिव्ह होते, ज्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला, सहकार्य केलं, याचबरोबर विधानसभेला भाजपमधनंच आलेल्या उत्तम जानकर यांना मोठी मदत केली, ते शरद पवार यांच्या पक्षात गेले होते आणि त्यांना आमदार करण्यामध्ये सुद्धा त्यांचा मोठा वाटा होता. त्यांनी मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी तोंडावर जयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितले की या आता याच्या पुढे आम्ही आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत आहोत, म्हणजे ते भाजपच्या बरोबर जाणार असे संकेत दिले. मात्र याचा काहीही परिणाम भारतीय जनता पक्षावर झाला नाही आणि शेजारच्या फलटण भागामध्ये मुख्यमंत्री devendra_fadnvis हे कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांनी स्पष्ट संदेश दिला की माळशिरस तालुक्यामधल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, नगरपालिकेच्या या माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली होतील आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या सोबत काम करावं याबाबतचा एक वेगळा व्हिडिओ सुद्धा त्यांनी प्रसारित केला. तत्पूर्वी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा सांगितलं होतं की येणाऱ्या ह्या निवडणुका माळशिरस तालुक्यामध्ये कुणीही असू दे पुढे विरोधामध्ये, तेव्हा राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली भाजप निवडणूक लढवणार आहे. त्यामुळं भाजपनं आता राम सातपुते यांना ताकद द्यायला सुरुवात केलेली आहे. याचं कारण म्हणजे त्यांनी मोहिते पाटील यांना न दुखावता त्यांना आपल्या त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही, त्यामुळे त्यांना सहानुभूती मिळू शकणार नाही. आणि आता सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग होत असताना, भाजपची ताकद वाढत असताना, स्वबळावर जिल्हा परिषद काबीज करण्याची ती तयारी करत असताना दुसरीकडे मात्र मोहिते पाटील यांच्याच तालुक्यामध्ये राम सातपुते यांचं नाव त्यांनी पुढे केलं भाजपनं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भाजप निवडणूक लढवणार आहे हे जाहीर केलेलं आहे. त्यामुळं आता रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाची कस लागणार, त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं केला गेलेला आहे. काहीही न बोलता शांतीत क्रांती म्हणतात अशा पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं आपली भूमिका वठवलेली आहे. आता मोहिते पाटील सुद्धा काही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत, ते सुद्धा काही ना काहीतरी ह्याच्यामध्ये मार्ग शोधणार असते. या निवडणुका या आघाड्या करून लढण्यावर सुद्धा अनेकांचा भर आहे. मात्र भाजप हा स्वबळावर कमळ या चिन्हावर निवडणूक लढवण्याकरता तयारी करतोय. ज्या ठिकाणी महायुतीचे अनेक अन्य घटक पक्षांना बरोबरच आहे, त्यांनाही त्यांची घ्यायची तयारी आहे. मात्र माळशिरस तालुक्यामध्ये सध्या त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये राम सातपुते यांना ताकद दिलेली आहे. तिथल्या अनेक कार्यकारिण्या जाहीर केलेल्या आहेत. याचबरोबर तिथले अनेक नेते घेऊन राम सातपुते स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटतायत, त्यांची सगळी कामं मार्गी लागतायत. पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्वतः त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. अशा स्थितीमध्ये आता मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाची कस लागणार आहे, कारण मागील एक वर्षापासून भाजपनं रणजितसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जे काही केलं त्याकडे दुर्लक्ष केलं. ते ज्या ज्या व्यासपीठावर आले, कार्यक्रमाला आले, प्रत्येक वेळी त्यांच्याशी बोललेले आहेत सगळे नेते वगैरे, त्यांना व्यासपीठावर स्थान दिलेलं आहे. इतकंच काय तर श्रीपूरच्या कार्यक्रमामध्ये पांडुरंग कारखान्याच्या स्वतः devendra_fadnvis यांनी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची आस्थेने चौकशी केली. याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील यांचा संवाद साधला. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांना निवेदन दिलं, ते स्वीकारलं, त्यांची कामं मार्गी लावण्याचं त्यांना आश्वासन दिलं. म्हणजे एका बाजूला मोहिते पाटील यांच्याशी आपलं काही वैर नाहीये किंवा त्यांनी त्यांच्या केलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमधल्या जे काही त्यांच्या कृत्या होत्या किंवा त्यांनी जो काही भाजपच्या विरोधी काम केलं याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष करत त्यांना सहानुभूती मिळू नये याकरता म्हणून भाजपनं मोहिते पाटील यांच्या त्या कार्याकडं दुर्लक्ष केलं आणि राम सातपुते यांना ताकद देऊन माळशिरस तालुक्यामध्ये भाजपची धुरा त्यांच्या हाती दिलेली आहे. आता राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली रणजितसिंह मोहिते पाटील काम करणार का स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये, हेही पाहणं गरजेचं आहे. किंवा तत्पूर्वी काही यामध्ये तोडगा निघतोय का हेही पाहणं गरजेचं आहे. कारण सोलापूर जिल्ह्यात अनेक प्रस्थापित नेते हे पक्षाच्या चिन्हापेक्षा आपल्या त्यांच्या जे स्थानिक आघाड्या आहेत त्यांच्या स्वतःच्या त्या आघाड्यांना भाजपबरोबर घेऊन निवडणूक लढवण्याची तयारी करता आहेत किंवा तशी ती पुढे मागणीही करू शकतात. त्यामुळे माळशिरस तालुक्यामधलं गणित काय असणार आहे हे त्या काळात दिसेल. मात्र भाजपनं शांत राहत मोहिते पाटील यांनाही अंतर दिलं नाही आणि राम सातपुते यांच्या हातात माळशिरस तालुक्याची धुरा दिलेली आहे हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं आता आमदार रणजितसिंह मोहिते पाटील याचबरोबर जयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाचा कस या तालुक्यामध्ये लागणार हे निश्चित. नमस्कार.